नमस्कार. वास्तू तथास्तु प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे या प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. प्रश्नाची उत्तरं तुम्हाला रेग्युलर मिळत आहेत आणि तुम्ही त्याचा आनंद घेतायत, तुमच्यापर्यंत पोचतायत आणि तुम्ही भरपूर याला चांगला रिस्पॉन्स देताय. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण मला फोन येतात की सर, अनेक ग्रुपवरती हा तुमचा प्रोग्राम आम्ही पाठवतो आणि लोकांपर्यंत पोचतो. वास्तू, ज्योतिष ह्या सगळ्यांचा अवेअरनेस चांगला वाढतो आहे. खूप खूप धन्यवाद. आणि मला अजून एक सांगा वाटतं की बरेचसे लोकं म्हणतात की यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम वेगवेगळ्या ठिकाणी कमेंट्स येत आहेत, त्यापेक्षा तुम्ही एखादा मोबाईल नंबर द्या, व्हॉट्सअपचा नंबर द्या की त्या व्हॉट्सअपच्या नंबरवरती आम्ही प्रश्न पाठवू शकू आणि मग तुमच्यापर्यंत पोचतील. तर मी आज ती सोय केलेली आहे तुमच्यासाठी. एक वेगळा व्हॉट्सअपचा नंबर आहे, त्यावरती कॉल नका करू, फक्त तुमचे प्रश्न तुम्ही नक्की पाठवू शकता आणि त्यातलेही प्रश्न पुढच्या प्रोग्रामसाठी घेतले जाईल. मागच्या सोमवारी लोकांनी खूप वाट बघितली प्रोग्रामचे, ऑफिसमध्ये कॉलसुद्धा आले की आपण गेल्या सोमवारी एपिसोड घेऊ शकलो नाही, कारण माझे नॉर्थ आणि नॉर्थ ईस्ट महाराष्ट्रामध्ये वास्तू कन्सल्टिंग होत्या, जिथे 40 गाव आहे, नगर आहे, औरंगाबाद आहे, यानंतरनं राहुरी, इकडंच ह्या साईडच्या वास्तू व्हिजिट्स होत्या. त्यामुळे <clears throat> आज वेळ मिळालेला आहे. आज आपण हा एपिसोड तुमच्यासाठी देतोय. पुढचे प्रश्न काय काय आलेत, खूप सुंदर प्रश्न आलेत, ते पाहूयात. रेश्मा पठारे, सातारा. सर, मला तुमचे कार्यक्रम खूप आवडतात. माझे किचन नैऋत्य दिशेला आहे, स्वयंपाक करताना माझे तोंड पश्चिमेला होत आहे, बरोबर आहे का? नसेल तर उपाय सांगा. बाथरूम पण नैऋत्य दिशेला आहे. नैऋत्य दिशेला किचन, नैऋत्य दिशेला बाथरूम म्हणजे काय होतं, आपली पृथ्वी तत्व डिस्टर्ब होतं. हाडांचे विकार, स्नायूंचे विकार, गाड्या धडकणे, ॲक्सिडेंट होणे, घरातल्या वस्तू तुटणे, उगाचच शिडीवरनं माणूस पडणे किंवा येता जाता आपला काहीही संबंध नसताना गाडी येऊन धडकणे म्हणजे नैऋत्य दिशा आहे. पैसे अडकणे नैऋत्य दिशा दोष आहे. त्यामुळे शक्यतो काय करा की स्वयंपाक करताना पूर्वेला तोंड होईल हेच नक्की बघा. बाकी तुमचा प्लॅन वास्तू तथा ऑफिसला पाठवा, कारण हे सोपं नाही आहे की नैऋत्य दिशेला बाथरूम आहे आणि दुसरीकडे कुठे शिफ्ट करणे, ते योग्य ठिकाणी जाणं खूप गरजेचं आहे. करेक्टली ते आपण पाहूयात, ऑफिसशी तुम्ही बोलून घ्या. यानंतरनं जे पश्चिमेला तुमचं तोंड आहे ते पूर्वेला नक्की प्रयत्न करा. संजना सावंत, देवगड. अरे वा, कोकणातनं मेसेज हे आहे. भारताबाहेरसुद्धा लोक हा प्रोग्राम बघतात, लोकांना खूप आवडतो. सर, मी गेले 7 वर्ष तुमचा FM आणि मोबाईलवर कार्यक्रम ऐकत आहे. तुम्ही सांगता ते उपाय करते.
त्यात मला खूप फायदा होतो आहे. 5 रुपयाचे कॉईननी मला खूप फायदा झालेला आहे, पण आता कॉईन बदलावे की तसेच राहू दे सांगा. सावंत मॅडम, खूप खूप धन्यवाद. कोल्हापूरच्या टोमॅटो FM आणि बिग FM येथे गेले 7 ते 8 वर्ष माझा रोज मॉर्निंगला वास्तू तथास्तू रेडिओ प्रोग्राम चालायचा, तेव्हापासून हे मला फॉलो करतायत. तर हे 5 रुपयाची कॉईन बदलायची गरज नाही. तुमच्याकडे जर नवीन कोरी नाणी आणि ती आली तर बदला. या 5 रुपयाच्या कॉईनचा व्हिडिओ यूट्यूबवरती माझ्या आहे, तो तुम्ही बघू शकता. त्यामुळे स्पेशली पुन्हा सांगायची गरज नाही. खूप इफेक्टिव्ह आहे पैसे येणे, टिकणे आणि वाढणे यासाठी. कॉईन जर खूप जुने असतील तर बदला, नवीन ठेवू शकता. अजिंक्य म्हणून आहे, सर माझी मुलं खूप चिडचिड करतात, सांगितलेले ऐकत नाहीत, अभ्यास करत नाहीत, यावर उपाय सांगा. आता मुलांच्या दृष्टीने आम्ही स्पेशली काही रुद्राक्ष तुम्हाला दाखवतोय. हां, मागील एपिसोडमध्ये हे रुद्राक्ष स्पेशली मी सांगितलं होतं. बघा, हे पाहू शकता, हे रुद्राक्ष आहे गणेश रुद्राक्ष. हे मुलांच्या गळ्यात धारण करायचं अभ्यासाच्या वेळेला, एज्युकेशनच्या दृष्टीने अतिशय छान आणि सुंदर आहे. हे बघू शकता, त्याला गणेशासारखा आकार आहे. खूप ओरिजिनल आणि चांगलं इम्पॅक्ट देणारं. माझी मुलं हे वापरतात. मुलं ऐकत नाही आहेत म्हणजे काय होतं की आपल्या घराची साऊथ वेस्ट कुठेतरी बिघडलेली. आईवडिलांनी गुरुची उपासना करावी. मुलांच्या गळ्यामध्ये हे गणेश रुद्राक्ष अभ्यास करण्याच्या दृष्टीने वापरता येतं. यानंतर अजून एक हे जे विद्या कवच म्हणून आहे, हे विद्या कवच देखील तुम्ही घरपोच मागवू शकता. 3 रुद्राक्षांचं एकत्र आहे अभ्यासाच्या दृष्टीने, हे अतिशय फायदेशीर आहे. यानंतरनं मुलांना प्रज्ञावर्धन स्तोत्र वाचायला सांगा. रुपाली मोरे मलकापूर, पोटाच्या समस्या दूर होण्यासाठी कोणते क्रिस्टलचे ब्रेसलेट वापरावे हे मार्गदर्शन करा. तर जनरल नजर लागू नये अथवा काही आपल्या आयुष्यात जर समस्या चालू आहेत तर मी नेहमी सजेस्ट करतो की हे जे सुलेमानी हकीकचं ब्रेसलेट आहे, स्पेशली वास्तू तथास्तूमध्ये सगळे original best of best product आहेत. निगेटिव्ह नकारात्मक एनर्जी कमी व्हावी यासाठी प्रोटेक्शन मिळावे आणि पैशाच्या अडचणी किंवा आरोग्याच्या तक्रारींवरती थोडा सपोर्ट मिळावा म्हणून हे सुलेमानी हकीक ब्रेसलेट तुम्ही मागवा, अतिशय सुंदर आहे. ह्याच्यात प्रीमियम क्वालिटीज सगळ्या आपल्याकडं आहेत, ऑफिसमधनं मागवा <clears throat> आणि हे धारण करू शकता. पोटांच्या आजारासाठी वॉकिंग म्हणजे चालणे, नॉनव्हेज आणि जड पदार्थ, तळलेले पदार्थ कमी खाणे, बाहेरचं कमी खाणे हा एक महत्त्वाचा उपाय सांगितला जातो. त्यामुळे तो नक्की करा. चांगल्या डॉक्टरांचा आयुर्वेदिक सल्ला देखील तुम्ही घेऊ शकता.
यानंतर कमल सानप, सर माझी कुंडली काढायची पण टाईम परफेक्ट नाही तर काय करावे? तर तुम्हाला जो मुहूर्त माहिती आहे, म्हणजे साधारणतः असं म्हणतात की गोरज मुहूर्तावरती म्हणजे संध्याकाळी गाई घरी परत येत होत्या तेव्हा माझा जन्म झाला आहे, तर तसं तुम्ही सांगू शकता. जन्मतारखेची वेळ नसेल तर जन्मतारीख जरी असली तरी अंकशास्त्रावरनं प्रेडिक्शन आपल्याला नक्की करता येऊ शकतं. त्यामुळे तुम्ही ऑफिसशी बोलून घ्या. ऑफिसचा नंबर 9021900600 आहे वास्तू तथास्तूचा. तुम्हाला आपण परफेक्टली मार्गदर्शन नक्की करूयात. यानंतरनं आहे हां राजेश ढमाले. सर मला रुद्राक्ष माळ धारण करायची आहे, कोणता रुद्राक्ष धारण करावा आणि आता शिवरात्रीला रुद्राक्ष घ्यायचा कोणता घ्यावा, नक्षत्रानुसार की राशीनुसार चालतो? हां, ओके. तर लक्षात घ्या, तुम्ही रुद्राक्ष जो आहे तो परफेक्ट रुद्राक्ष धारण केला तर तुम्हाला त्याचा इफेक्ट हा चांगला मिळतो. तर आपल्याकडे कुंडलीनुसार, नक्षत्रानुसार, जन्मतारखेनुसार रुद्राक्ष नक्कीच काढून मिळतो. तुम्ही ऑफिसच्या नंबरला कॉल करा. आता नवीन आम्ही सिस्टीम सुरू केली की तुमचं जे नक्षत्र आहे त्या नक्षत्रानुसार आम्ही तुम्हाला सजेस्ट करू तुम्ही कोणतं रुद्राक्ष धारण करायचं आहे. आणि आपल्याकडे सगळे ओरिजिनल सर्टिफाईड रुद्राक्ष आहेत. यामध्ये आपण बघू शकता ही स्पेशल रुद्राक्ष आणि स्फटिकाची माळ आहे. यानंतरनं एकमुखी रुद्राक्ष ऑर्डर करा, अतिशय प्रभावी आहे. यानंतर पाहू शकता पाचमुखीची माळ, वॉटर बीड्स म्हणजे पाण्यात टाकून रुद्राक्षाचं पाणी प्यायचं, एनर्जी जबरदस्त मिळते आपल्या शरीराला. ज्यांना गोल्डन प्लेटेड रुद्राक्षाची माळ पाहिजे छोटीशी, तीसुद्धा मागवू शकता. ज्यांना रुद्राक्षाचं ब्रेसलेट पाहिजे ते यावेळेला सुंदर आलेलं हे देखील मागवू शकता. रुद्राक्ष ब्रेसलेट तुम्हाला वापरता येईल. यानंतरनं हे दोनमुखी रुद्राक्ष आहे, हे तुम्हाला ऑर्डर करता येऊ शकतं. असे सुंदर सुंदर प्रॉडक्ट्स वास्तू तथा ऑफिसमध्ये तुम्हाला मिळणार आहेत, त्यामुळे तुम्ही ऑर्डर करा, याचा फायदा तुम्हाला भरपूर होऊन जाईल. यामध्ये चारमुखी स्पेशल रुद्राक्ष 4 नंबर, यानंतर तीनमुखी रुद्राक्ष, अशा रुद्राक्षांच्या बेस्ट ऑफ बेस्ट सगळ्या व्हरायटीज वास्तू तथास्तु ऑफिसमध्ये. ऑफिसच्या नंबरला कॉल करा, त्यामुळे हे कन्फ्युजन दूर होईल तुम्ही काय वापरायचं ते. यानंतर अविनाश खतिंग, सानपाडा, मुंबई. सर आम्ही मुंबईत राहत असून आम्हाला सेक्टर 8 सानपाडामध्ये सिडको कंडिशन रूम घ्यायचं होतं, पण रूमचे व्यवहार मोडले. एक रूम श्रावण महिन्यात, दुसरं चालू महिन्यात सुरू झाले, तसे दोन्ही रूम बघितले होते पण व्यवहार मोडले, असे कशामुळे आहे? तर लक्षात घ्या, वास्तू आणि लग्न हे एकदाच होतं, हे घेताना आणि करताना कधी घाई करायची नाही.
तुमच्या नशिबामध्ये, तुमच्या डोक्यात वास्तुशास्त्राचे नियम आहेत, म्हणजे वास्तूनुसार परफेक्ट असणारीच रूम तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, हुडकत राहा. वास्तू तथास्तू ऑफिसला तुम्ही प्लॅन पाठवा. आपण प्लॅन पाहूनच पुढे जाणार आहोत की वास्तूनुसार कोणती रूम आहे. जी रूम तुम्हाला मिळाली त्याच्यामध्ये काहीतरी दोष असणार, कारण तुमच्या नशिबात चांगली वास्तू लिहिलेली आहे. कारण तुम्ही वास्तू तथास्तूचे सगळे प्रोग्राम बघताय, माझे सगळे प्रोग्राम बघताय, तुम्ही मला अनेक वर्षापासून फॉलो करताय, तुमच्या घरातलेही लोक माझे प्रोग्राम बघतायत. म्हणजे याचा अर्थ की वास्तूनुसार ती परफेक्ट नव्हती. ते रूमचे फोटो आले की ऑफिसला पाठवा किंवा प्लॅन आले की पाठवा. आपण वास्तूनुसार जी परफेक्ट आहे तीच रूम घ्यायची, कारण आयुष्यामध्ये या शरीराला अशा चुकीच्या वास्तू ठेवायचं नाही जिथे काहीतरी वास्तुदोष आहेत. आलं लक्षात? पुढे जाऊयात, प्रश्न खूप आहेत, मोठा होणार एपिसोड. गौरी पोद्दार, सर आमच्या पूर्ण घराच्या आग्नेला किचन आहे, त्याच्या शेजारी देवघर आहे, आग्नेला आहे, देवघर पूर्ण पूर्व ईशान्येच्याला येत नाही, तर हे चालेल का? उपाय सांगा. किचन ट्रॉलीचा रंग काय असावा? किचन ट्रॉलीचा रंग हिरवा घेऊ शकता, पिस्ता कलर घेऊ शकता. पूर्व घराच्या आग्नेयेला किचन बरोबर आहे, त्याच्या शेजारी बरोबर आहे, मध्य पूर्वेत तुमचं देवघर येतं आहे, काही काळजी नाही आहे. योगेश पवार, नाशिक. सर माझा फ्लॅट रेंटचा आहे, मुख्य घराचा दरवाजा नैऋत्य दिशेला, बेडरूम आग्नेय दिशेला, किचन पश्चिमेला तोंड असून पूर्वेकडे. उपाय? प्लॅन पाठवून ते आपण उपाय पाहूयात. कारण नैऋत्य दिशेचा एंट्रन्स म्हणजे हा धोकादायक आणि त्रासदायक आहे, तो कुठेतरी गडबड करत असतो. आपण एकदा एकतर प्रत्यक्ष वास्तू व्हिजिट करू किंवा प्लॅन पाहूयात. सध्या नैऋत्य दिशेला थोडंसं जडत्व वाढवा आणि तिकडे झोपायला चालू करा. कल्पना केशटवार, सर माझी जन्मतारीख XYZ आहे, आम्ही नवीन घरात राहायला आल्यापासून आजारी पडते, 3 वर्ष झाले, माझी वृश्चिक रास आहे. जरा कुंडलीचं मार्गदर्शन घ्या. ऑफिसच्या नंबरला कॉल करा. जन्मवेळ, जन्मतारीख, जन्मठिकाण तुम्ही देऊ शकता. सध्या आजारी पडताय तर फक्त तुम्ही काय करा, तुमच्या कुलदेवतांचं नामस्मरण किंवा भीमरूपी कोणता तरी श्लोक जरा रोज वाचा. बाकी कुंडली बघून आपल्याला देवतांची उपासनावर काय ते कळू. मानसी, सर माझी बाथरूम आणि एक टॉयलेट असे दोन्ही पूर्वेला आहेत, काही प्रॉब्लेम आहे का? नक्कीच प्रॉब्लेम आहे, कारण पूर्व दिशा ही शुभ दिशा, देवांची, सूर्याची दिशा, उगवतीची दिशा आहे. तिथं टॉयलेट बाथरूम येणं म्हणजे मोठा दोष आहे. प्लॅन कन्सल्टन्सी करूयात, ऑफिसच्या नंबरला कॉल करा. सध्या सूर्य उपासना करा, सूर्याच्या नमस्कार घरामध्ये नक्कीच करा, नामस्मरण करू शकता. स्वप्नील टेंबे, सर माझ्या मुली खूप हट्टी आहेत, काही ऐकत नाहीत, त्यावर उपाय सांगा. मुलींची वायव्य दिशा जर बिघडली असेल, उत्तर दिशा बिघडली असेल तर हा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे उत्तर दिशेमध्ये काही अडगळ भंगार नको त्या गोष्टी अशा काय असतील तर बघा. मुलींना पूर्व पश्चिम झोपवा आणि शनिवारी त्यांची दृष्ट काढा. संगीता आढाव, पुणे. सर नमस्ते, आपले व्हिडिओ खूप वर्षापासून साम TVपासून ते अगदी यूट्यूबपर्यंत मी पाहते. माझा एक प्रश्न आहे, आपण व्हिडिओमध्ये मंगळवारी कर्ज घेऊन ये असे सांगितले होते, पण बँक लोन मंगळवारी मिळत असेल तर अजिबात घेऊ नका.
मग त्या बँकेला म्हणायचं, आज आमचे मिस्टर घरी नाही आहेत, आम्हाला आज मुहूर्त नाही आहे, आम्ही दुसऱ्या दिवशी येतो. मंगळवारी कर्ज घेणं टाळायचं आणि कर्ज देणं टाळायचं, कारण काय होतं, परत येत नाही आणि परत फेड होत नाही. तुम्ही काय करू शकता, मंगळवारी देणं देऊ शकता, म्हणजे कर्जाची फेड करू शकता. लोकांना उसने नाही द्यायचे, तुम्ही कोणाकडनं घेतलेत किंवा त्याला तुम्ही परत देऊ शकता. तुमचं काही देणं असेल ते नक्की देऊ शकता. त्यामुळे लक्षात ठेवा, ह्या गोष्टी आपल्याला नक्की करायच्या आहेत. आता व्हिडिओ हा खूप मोठा होतो आहे, त्यामुळे बाकीचे प्रश्न आपण पुढच्या ह्याच्यात घेऊ शकतो. आणि जर एखाद्या वारी नाही आला तर लगेच ऑफिसला कॉल करू नका. हा तुमचा हक्क आहे माझ्यावर प्रेम करण्याचा, मला प्रश्न पाठवण्याचा, ऑफिसशी चर्चा करण्याचा. व्हॉट्सअपचा नंबर मी यामध्ये देतो आहे, नक्कीच प्रयत्न करा की त्यामध्येही तुम्ही द्या आणि कमेंट बॉक्समध्ये पण टाका. आपल्या सगळ्यांची वास्तू सदैव तथास्तू राहो. दर सोमवार आणि गुरुवार आपण भेटत राहू या प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे. शुभम भवतु आणि शुभाशीर्वाद.